तर लहान मुलांना आहे ना आत्तापासूनच व्यावहारिक ज्ञान आहे ना ची सवय लागते. नमस्कार मित्रांनो आणि जय शिवराय. आज ॲक्च्युली शनिवार आहे, ठीक आहे, आणि आज आपल्याला एका बाजारपेठ आहे, त्या बाजारपेठेच्या ओपनिंगला बोलवलेलं आहे आपल्याला, ठीक आहे. काय विषय आहे, कसा विषय बघूयात आपण एकदा बघून जाऊन फक्त बघून घेऊया, ठीक आहे. ॲक्च्युली कालच ते बोलवलं होतं, ठीक आहे, म्हणजे काल ते आले होते बोलवायला. सो आज आपण निघालो, ठीक आहे, चला जाऊन येतो. हे लय भारी आहे, ठीक आहे, दाखव तुम्हाला पूर्ण विषय थोडासा चालू उद्या बघता आता.
चला चला चला.
साड्या <laughs> मस्त. तो आहे ना बाजार भरलाय, शाळेमध्ये त्यांनी बाजार हे केलेला आहे, बरोबर ना. तर लहान मुलांना आहे ना आत्तापासूनच व्यावहारिक ज्ञान आहे ना ची सवय लागते, बरोबर ना.
खूपच छान.
त्यामुळं हां, हे पॅरेंट्सच आहे इथले, पण तो मस्त उपक्रम भारी केलेला आहे, ठीक आहे. आपण मग जरा थोडीशी खरेदी करू आता, आणि वरती खाऊगल्ली वगैरे पण आहे, ठीक आहे. आपण थोडंसं खाऊन पिऊन बघूयात, भाजी बिजी थोडंसं घेऊन जाऊयात घरी. <laughs> चला मित्रांनो, खरेदी करून घेऊ आपण, ठीक आहे. चला. आता असं बसलाय मित्रा, तू सगळं सामान गेलं, क्या बात आहे, बढिया. आणि तुम्हाला ठेवलंच नाही, मला ते घ्यायचं होतं ना. अरे पण ते मला घ्यायचं होतं, भाव तर सांग. हा हा, टोमॅटो एवढे महाग असतात? हा, खूप महाग झाले टोमॅटो. आहे लय ऊन पण आहे. हे लिंबू आणि हे गाजर 10 रुपयाला. हे एवढे सगळे सुट्टे आहेत का 500चे? माझ्याकडे 500 रुपये आहेत, कसं करू मग आता? हा, 500 पाहिजे का ना सुट्टे? हा, एक घेऊ का खायला? हा, खायला घेऊ मला? Thank you.
तुमचे गाजर कसे आहेत?
आपण त्याकडे 500 सुट्टे नाही. खायला हे काय कसं काय दिलंय? हा, सगळं झाला.
सुट्ट्या आहेत 500? 500 सुट्ट्या आहेत का? मग कसं घेऊ मी? हा
उधार घ्या म्हणो, उधार घ्या म्हणो.
हा मला 500 सुट्ट्या असेल तर मग मी घेतो. हा
बघ किती आहे.
काय घेऊ? 10 रुपये ना
तू कशाला पाच देतो मला?
देतो बरं का मी नंतर. हो मॅडम, हो मॅडम, 10 सुट्ट्या असेल ना, मला जरा काहीतरी घेऊ द्या ना, मी तुम्हाला देतो नंतर. धर, हे घेतलं मी तर. Thank you बरं का. बाय. पुदिना गवती चहा हा आपला आवडता विषय. हे कितीला दिलं? गवती चहा मस्त.
एक नंबर.
हा मग काय भारी आहे. घेऊ का मी? हा मला नंतर देऊ का? कारण की माझ्याकडे 500 सुट्ट्या आहेत माझ्याकडे. हा तुमच्याकडे 500 नाही आहेत? हा मी नंतर देतो. काय म्हणलं? अहो, नक्की जाणार का? मग काय फसवणार नाही मी. हे बघा 500 रुपये माझ्याकडं. अहो फोनच्या मागे लागले रे. बापरे. आता आहे ना थोडंसं आहे ना खाऊन घेऊ वरती, खाऊ गल्लीमध्ये जाऊन खाऊन घेऊ.
खाऊन घ्या.
चला,
Okay okay okay, very very good.
लय खरेदी आली म्हणता म्हणता. काय काय तुमच्याकडं? हे 5ला आणि हे 8ला. ओके, पण काय काय हे खवा मैदा सगळं सेमच दिसतंय. मला आधी टेस्ट करायला द्या, मग मी घेतो. टेस्ट करायला दिलं पाहिजे ना. हा देऊ मी टेस्ट करायला? ठीक आहे, तू खाऊन बघ आधी. हा ना, अरे वा छान आहे, मस्त आहे. एक काम करतो मी, 5 रुपयाचं घेतलं ना तुला नंतर देतो. हा नाही सुट्टे ना आता. काय तुमचं कार्ड काय आहे? माझी खाऊन बघू द्या, मला टॉयल खात नाही. ठीक आहे, एकदा आता कस्टमर द्यायचं नाही. ठीक आहे, एकच टाक दे थोडं टाका, माझी टेस्ट करून बघू दे.
एक नंबर. हे तुम्ही कुठून आणता? पण तुम्ही आणता का बनवता? बनवता घरी स्वतः बनवता तुम्ही? आमच्या मम्मीने तुमचं कसं काय चालायचं? हा, बरं ठीक आहे, मी तुम्हाला नंतर देतो बरं का. Thank you, मस्त आहे. तुमच्यावर काय पोळी थोडं. अरे तुझ्या असू द्या, असू द्या, असू द्या.
हो दादा, तुमचं कुठं इथं पडला.
द्या खायला.
खायला माझं प्रोडक्ट पडलं, खायला प्रोडक्ट पडलं. थोडंच द्या मला, बस बस बस. किती द्यायचे याचे? 10 रुपये द्यायचे. हो, आहे का मी तुम्हाला नंतर देतो.
संपला बाजार.
आणि ह्याला चमचा नाही खायला का? माझ्या हाताने खायचं का? हा, ए, हाताने खायचं असं असतं
चमचा द्यायला पाहिजे.
कुठे काय? अहो 10 जण मी तुम्हाला देतो नंतर, 10 जण मला. अहो ते 500 कॅश आली त्याकडे आणायचीच राहिली. मला लक्षात ठेवतो परत. हा, तुमच्याकडे जाणार आहे, तुमच्याच बिझनेसकडे जाणार आहे. ठीक आहे, thank you बरं का.
भरून तरी घ्या की, भरून घ्या प्लेट.
हा नाही होत, चांगला विषय. खाऊ गल्लीमध्ये ना विषयच वेगळा आहे. एवढं सगळं सामान घेतलेलं आहे आपण, थोडंसं एक दोन घास खाऊ आणि पुढे जाऊ. पण खरं हा जो उपक्रम आहे ना प्रत्येक शाळेमध्ये तो हे करायला पाहिजे, इनिशिएट केला पाहिजे, कारण की सगळ्यात भारी, बरोबर की नाही दादा? हा
एक नंबर, व्हेरी गुड.
थोडं व्यावहारिक ना सगळं कळतं ना लोकांना.
हम्म, हम्म,
या पुढं दादा. उन्हाळ्याचं मस्त काहीतरी विकतं बरं का, पण छान आहे, भारी, मस्त मस्त. टेस्ट करू मी? हा टेस्ट करू मी, मला खायला थोडं. मी टेस्ट करतो आणि मग आवडलं तर घेणार मी. काय? अरे त्याला मिक्स कोण करणार? हे तुम्ही घरी बनवता का? हा कोण बनवतं? तुम्ही बनवता का कोण दुसरं बनवतं? तुम्ही बिझनेस कसा करताय? तुम्ही असं कसं व्यापार करताय? हा बाजार कसा चाललाय तुमचा? थोडं द्या मला. अरे वा, एक नंबर आहे,
खूप छान.
मस्त बनवलं.
हम्म.
काय दिलं? अरे हे आपले ना वाचायचं विसरलो ऍक्च्युली. तर मस्त त्यांनी आहे ना प्रत्येकाचं बेंचवरती हे करून ठेवलं नाही का, प्रत्येक मुलगा मुलगी त्या असं करून ठेवलं आणि ते लिहून पण ठेवलेलं आहे.
हम्म. हम्म. हम्म.
घ्या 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 चना मसाला फक्त 15 रुपये.
15.
मला 10 रुपये म्हणला होता. डिस्काउंट केले का? डिस्काउंट केले का? मस्त पापड फक्त 10 रुपये, फक्त 10 रुपये.
10 रुपये.
कोणतं टेस्ट करायचा घेऊ का? का घरी घेतलंय का? घरी बनवले का? का बरं बाहेरून घेतलंय? हा, मग तुम्हाला किती रुपयाला पडतंय? 100 सगळं पडतं. आणि तुम्ही विकता कितीला मग? विकता कितीला तुम्ही? बापरे, हे एवढं सगळं 100ला आलं. मग तुमचा बिझनेस चांगला आहे. हा, जर गेलो एवढं तर किती जायचं? 1000 रुपये. हा, मस्त. गुड. आईच्या गावात वडापाव पण यांनी बनवलेत वाटतं, यांनी बनवलेत वाटतं वडापाव.
एक नंबर. हा,
मला दे ना वडापाव. गरम आहे का? हा, मला गरम आहे वडापाव दे. पण 500 रुपये सुट्टी द्यायची मला. काय देणार ना?
पॅटीस संपले. लय मोठे आणले होते त्यांनी.
हा,
पॅटीस संपले.
पॅटीस संपले.
<laughs> पॅटीस संपले.
वडापाव देतोय तो.
एकच नंबर.
द्यावं आम्हाला लवकर द्या. Thank you बरं का. मी देतो तुम्हाला पैसा, 5 मिनिटात देतो जरा फिरून आल्यावर. हा, thank you. माझं सामान द्या.
<laughs> त्याने लय शो भारी केला.
हे काय आहे? हा, काय?
हम्म.
बिटाचे आप्पे.
हम्म.
हा वेगळा विषय आहे, ऐकतोय मी. बिटाचे आप्पे खाऊन बघू जर टेस्ट करतो. वाव, एकच द्या, थोडं जास्त नका देऊ, एवढं नका देऊ. टेस्ट करू द्या मग खाऊ.
युट्यूबचं चॅनल आहे ना त्यांचं.
तुम्ही पण खावा थोडं.
हम्म. हम्म.
काय ठेवा. आता दोन्ही कसं घेऊ मी? तिथे ठेवा ना, पडेल. खाऊन बघू हा. अरे वा, कोणी बनवलं? हा, हे नाही, बिटाचे आप्पे केलेले ना, एक नंबर.
हम्म. एक नंबर.
हा, भारी बनवले.
खूप छान आहेत.
खाल्लं का? हा, बरं का? धर धर. अरे का चला पुढे अजून काय विषय बघूया. बाजार लय मोठा आहे, चांगला बाजार भरलेला आहे, एक नंबर.
एक नंबर.
काय काय कसं कसं बांधणार?
हे काय भेळ आणि पाणीपुरी? हा हो, नाईस नाईस. भेळ आपण थोड्या वेळाने खाऊ, पाणीपुरी खाऊ आपण. आणि वडापाव पण खायचा घेऊन ठेवला बा.
हम्म.
एवढं ऊन आहे ना, फार हे लागले, पण पाणी कुठे भेटा ना मला. हा पाणी विकायला नाही ठेवलं, पाणी नाही. हा का? हो अच्छा, सॉरी. बरं शेवटला पाहिजे. मला पण एक पाणीपुरी प्लेट दादा. इकडे इकडे, एक मिनिट एक मिनिट ताई. मित्रांनो काय विषय माहिती का, म्हणजे बिझनेस व्यापार का करावा माहिती का? तुम्ही फक्त इथं बघा, ह्याच्यासाठी व्यापार करावा, कळलं का तुम्हाला? <laughs> हा जो शेठ आहे ते बघा, सोन्याचं गोप घातलाय बघा, कळलं तुम्हाला? ह्याच्यासाठी व्यापार इम्पॉर्टंट आहे, बिझनेस पाहिजे. मस्त मस्त पण शेठ एक नंबर आवडला आपल्याला. किती तोळ्याची आहे? किती तोळ्याची आहे?
कशाला सांगायचंय नकली आहे म्हणून, असली आहे म्हणायचं.
हा 10 तोळ्याची सांगायचं येड्या, सांग 10 तोळ्याची आहे. 10 तोळ्याची म्हणतोय. मला नाही पाणीपुरी खायला. एक प्लेट कितीला आहे तुमच्या इथं? हा 15. लयच महाग आहे, जरा कमी करा की.
हा कमी द्यायचं करून.
हा
हा 15 रुपये म्हणल्यास लय गिराईक महागाई वाढली म्हणा फार.
15 रुपये खूप महाग झाले,
महागाई वाढली ना, चालतंय.
पण मला खायला कधी भेटणार आहे? आईला थांबायला लावतात ते. आज पोरं पण बाबा आजकाल लय पुढे गेलेले हा ना. आई thank you, thank you so much. तिचे किती रुपये द्यायचे? 15 रुपये देतो बरं का मी. कसला रस आहे हा? कसा ज्यूस आहे? थंडगार रसना फक्त 10 रुपये. तुम्ही बनवला का घरी? हा घरी बनवलं तुम्ही? वा वा, क्या बात आहे, मस्त. 10 रुपये ना? हा मला thank you. मी तुम्हाला पैसे दिले बरं का, पैसे द्यायचे तुम्हाला ठीक आहे. एक नंबर विषय. तर आता मित्रांनो हा जो बाजारपेठाचा विषय ना तो सगळ्या शाळांनी घेतला पाहिजे इनिशिएट. लय जोरात बोलते, थांबा जरा. हा तर तो विषय नाही, ठीक आहे, पण सगळ्या शाळेने ना हा इनिशिएट केला पाहिजे, ठीक आहे. खूप मस्त उपक्रम आहे मॅडम, भारी केलं बरं का, असेच उपक्रम राबवत जावा.
चेअर. दादांनी आज आपला ॲक्च्युली कॅमेरा पकडला <laughs> कारण की मला आता जमलं नसतं म्हणून, ठीक आहे. पण thank you so much दादा. ओके, हे पण यांचा पण मुलगा कोण आम्ही का कोण तो स्टार्टिंगला थांबत होता.
तोरण मुंडे.
अच्छा ठीक आहे, पण भारी उपक्रम आहे. ठीक आहे, आता हे सगळं आपण ना सामान घेऊन जाऊ घरी आणि या मुलांना पैसे देऊ थोडे थोडे पटापट. ॲक्च्युली ना <clears throat> या मॅडम आहे, ठीक आहे, या शाळेमध्ये, सो यांनीच आपल्याला बोलवलं. Thank you madam, तुम्ही बोलवल्याबद्दल. <laughs> पण मजा आली, भारी इनिशिएटिव्ह आहे. ठीक आहे, असेच उपक्रम राबवत जावा आणि नक्की आपण मुलांचा पण करू आपण यूट्यूब चॅनल वगैरे. ओके, ये चला, एक नंबर ना बाजार आपला करून झालेला आहे लहान मुलांसोबत आणि एक मजा आली माझं, मस्त मजा आली. ठीक आहे, आता जाऊयात घरी, पुढचे आपल्याला कामं धंदे बघायचे आपल्याला. ठीक आहे, फुल पोरांना पण आलोय ड्रायव्हिंग क्लास लावायला, गरजेचं आहे ना.
तुमच्या वेळेनुसार बॅचेस मिळतील, फी टप्प्याने स्वीकारली जाईल आणि दररोज 7 किलोमीटर ट्रेनिंग दिली जाणार.
ओके, हां, असो मित्रांनो, आपण चालू करतोय क्लासेस, ड्रायव्हिंग क्लासेस. जसं की तुम्हाला मी सांगितलं होतं की आपल्याला माहिती आहे विषय सगळा तुम्हाला, की गाडी घ्यायची की काय कसा विषय सगळा तुम्हाला आहे माहिती. I don't know मी मागच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला सांगितलं आहे की नाही, बट चालू करतो आपण. ठीक आहे, एवढं सगळं दिले बाबा यांनी. ठीक आहे, चला आता घरी निघूयात. फायनली आपण क्लास लावलेला आहे, मंडेपासून आपला क्लास चालू होणार आहे.